संयुक्त अरब अमिराती म्हणजेच युएईमध्ये अचानक हवामानात मोठा बदल झाला. मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली. दुबईमध्ये फक्त काही तासात वर्षभराचा पाऊस पडलाय. संयुक्त अरब अमिरातीमधील बदललेल्या हवामानामुळे लोकांची पुरती तारंबळ उडाली. दुबईसह अनेक शहरांमध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालं. यामुळे एअरपोर्ट आणि मॉल पाण्याखाली गेले. सोमवारी रात्री उशिरा ते मंगळवारी सकाळपर्यंत युएईच्या अनेक भागामध्ये धो धो पाऊस पडला. संयुक्त अरब अमिरातीमध्ये सोमवारी आणि मंगळवारी जोरदार पाऊस कोसळला. यामुळे संपूर्ण पूरस्थिती निर्माण झाली. राजधानी दुबईत अतिवृष्टीनंतर पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. दुबईतील रस्ते, घरे आणि मॉलमध्ये पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळालं. मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवरती प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला. राष्ट्रीय हवामान केंद्राने देशातील अनेक भागात रेड अलर्ट जारी केला असून लोकांना सतर्क राहण्याचं आवाहन देखील केलं. बुधवारी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. मंगळवारी संयुक्त अरब अमिराती म्हणजेच युएई आणि त्याच्या आसपासच्या देशामध्ये मुसळधार पाऊस झाला. यामुळे युएईमध्ये सर्वत्र पाणीच पाणी साचलेलं दिसत होतं. जोरदार पडलेल्या पावसामुळे आलेल्या पुरामुळे अनेक ठिकाणी शहरे ठप्प झाली. इतकंच नाही तर शेजारील ओमानमध्ये देखील अतिवृष्टीमुळे आलेल्या पुरामध्ये अठरा जणांचा मृत्यू झाला. दुबई आणि अबुधाबीसह अनेक मोठ्या शहरांमध्ये पुढील चोवीस तासात मुसळधार पाऊस आणि गारपिटीचा इशारा युएई हवामान विभागाने दिलाय. अचानक आलेल्या पावसामुळे पूरस्थिती निर्माण होऊन दुबईच्या वाहतुकीवरती सर्वाधिक परिणाम झाला. रस्ते वाहतूक आणि हवाई वाहतूक विस्कळीत झाली. दुबई विमानतळाच्या रनवेवरती पाणी भरलं, त्यामुळे अनेक विमानं उड्डाणेही रद्द करण्यात आली. दुबईला येणारी विमानं उड्डाणे वळवण्यात आली. याआधी सोमवारी दुबई पोलिसांनी खराब हवामानाबद्दल लोकांना सावध करण्यासाठी मार्गदर्शक सूचना देखील जारी केली होती.